पोलीस प्रशिक्षण केंद्र dhule येथे सत्र क्रमांक बारामधील सहाशे पंचेचाळीस नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत समारंभ कवायत मैदानावर विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, राज्य राखीव पोलीस बलगट समादेशक प्रभाकर शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपप्राचार्य राहुल फुला आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष पोलीस महानिरीक्षक श्री कराळे यावेळी म्हणाले की, आजच्या सहाशे पंचेचाळीस नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत समारंभाच्या संचलनामध्ये सहभागी सर्व तेजस्वी, प्रामाणिक आणि निष्ठावान पोलीस प्रशिक्षणार्थींसाठीचा आजचा दिवस हा एक दैदिप्यमान, गौरवास्पद आणि अविस्मरणीय असा क्षण आहे. हा केवळ एका प्रशिक्षणाचा समाप्तीबिंदू नाही, तर एका उज्ज्वल आणि स्फूर्तिदायक प्रवासाची सुरुवात आहे. आज आपण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्य करण्यासाठी सज्ज झाला असून कायम विद्यार्थी म्हणून चौकस राहा. पोलीस दल हे केवळ कायदा व सुव्यवस्थेचे पालन करणारी यंत्रणाच नाही, तर समाजाच्या सुरक्षेचे व अभेद्यतेचे सशक्त आधारस्तंभ आहे. तुमच्यासाठी पोलीस वर्दी हा केवळ पोशाख नाही, तर ती जबाबदारी, निष्ठा आणि बलिदानाचं धगधगतं प्रतीक असल्याचंही ते म्हणाले. पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य पवार म्हणाले की, dhule प्रशिक्षण केंद्रात महाराष्ट्र पोलीस दलात नव्याने भरती झालेले पोलीस अंमलदार, होमगार्ड व महाराष्ट्र सुरक्षा बल यांना मूलभूत प्रशिक्षण व पोलीस अधिकारी, अंमलदार यांना सेवांतर्गत प्रशिक्षण दिलं जातं. आजपर्यंत नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे बारा प्रशिक्षण सत्र पूर्ण होत असून त्यात चार हजार तीनशे पंच्याऐंशी नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी यांनी व तीन सत्रांमध्ये एक हजार पस्तीस होमगार्ड यांनी मूलभूत प्रशिक्षण घेतलं आहे. आठशे ब्याऐंशी कवायत निर्देशक कोर्स, इंडक्शन कोर्स अंतर्गत एक हजार आठशे एकवीस पोलीस उपनिरीक्षक तर प्रोफेशनल स्किल अपग्रेडेशन अंतर्गत दोन हजार पस्तीस प्रशिक्षणार्थींना सेवांतर्गत प्रशिक्षण असं आजपावेतो एकूण दहा हजार एकशे अठ्ठावन्न प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री कराळे यांच्या हस्ते पोलीस प्रशिक्षण सत्र बाराचे विजेत्या प्रशिक्षणार्थींचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यात बेस्ट टर्नआउट ऋषिकेश मटकर, सिंधुदुर्ग, आंतरवर्ग प्रथम सूर्यभान पाटील, जळगाव, बाह्यवर्ग प्रथम दिग्विजय दाभाडे, जळगाव, गोळीबार प्रथम शरद कोंड, नाशिक ग्रामीण, कमांडो प्रथम दिग्विजय दाभाडे, जळगाव, बेस्ट ड्रिल पद व शस्त्र जितेंद्र मोरे, मीरा भाईंदर, सर्वोत्कृष्ट खेळाडू अमर क्षीरसागर, सोलापूर ग्रामीण, तर सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी म्हणून सूर्यभान पाटील, जळगाव या सर्वांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी प्रमुख अतिथींना मानवंदना, परेड निरीक्षण, ध्वजटोळीचं आगमन, प्रशिक्षणार्थींना शपथ, दीक्षांत संचलन परेड करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्याणी कछवा तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य राहुल फुला यांनी केलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, प्रशिक्षणार्थींचे पालक आणि नातलग उपस्थित होते.
श्री किशोर काळे, अपर police अधीक्षक, Shri Prabhakar Shinde, commandant S R P F group Dhule, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले प्रशिक्षणार्थ्यांचे सर्व पालक, उपस्थित सर्व अधिकारी, अंमलदार, गणमान्य व्यक्ती, इंडोर आउटडोअर स्टाफ, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या गौरवशाली क्षणी मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, यासाठी मी अपर police महासंचालक, विशेष police महानिरीक्षक प्रशिक्षण यांचे अभिनंदन, आभार मानतो. आजच्या या गौरवशाली क्षणी सहाशे पंचेचाळीस सहाशे पंचेचाळीस प्रतिश प्रशिक्षणार्थी अत्यंत तेजस्वी, तंदुरुस्त, फिट आणि उत्साही अशी ही आजची परेड पाहिल्यानंतर मला खूप खूप आनंद झाला, हे मी अगदी आवर्जून सांगू सांगू इच्छितो. आजची परेड ही अतिशय उत्कृष्ट, अतिशय देखणी, अतिशय उत्साही, दिमागदार होती. असाच उत्साह, अशीच फिटनेस, असाच दिमाग तुमच्या सेवेच्या शेवटच्या दिवसापर्यंत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तशी परमे परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आपलं police खात्यातील कर्तव्य, सेवा ही अतिशय खडतर आहे. आज आपण फक्त प्रशिक्षण संपवलं आहे, खरी सुरुवात आपली उद्यापासून सुरू होणार आहे. खरी police दलाची सेवा उद्यापासून सुरू होणार आहे. आज आपण प्रशिक्षण केंद्रामध्ये एका बंदिस्त ठिकाणी आपण प्रशिक्षण घेतलं, परंतु या शिक्षणाचा उपयोग, या शिक्षणाचा प्रॅक्टिकल वापर आपण उद्यापासून आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, आपल्या police सेवेमध्ये आपण करणार आहोत आणि समाजाठाई आप असणारा आपला ऋण आपण फेडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.